Manoj Jarange Chhatrapati संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात ॲडमिट आहेत. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान भाजपा महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयात जाऊन जरांगेंची भेट घेतली आणि त्यांना संविधान भेट दिलं. खरं तर सोशल मीडियावर या महिलांच्या पोस्टवर आक्षेपार्ह कमेंट येत होत्या आणि कमेंट करणारे मनोज जरांगेंना मानणारे आहेत असं म्हणत या महिला संविधानासह थेट जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचल्या आणि यानंतर मराठा समाजाच्या महिला देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
जे काही भाजपच्या ज्या काही महिला पदाधिकारी आहेत त्यांनी जे गॅलेक्सी हॉस्पिटलला जाऊन जो धुडगूस घातला तो खरंच अतिशय निंदनीय आहे. सगळ्यात पहिले खरं तर पेशंटला बघायला जात असताना त्या ठिकाणी अगदी भाषा ही सभ्य असायला पाहिजे आणि सातवंतनाची असली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही पेशंटला भेटायला जात असताना तिथे फळ न्यायला पाहिजे, फ्रूट न्यायला पाहिजे, ज्यूस न्यायला पाहिजे. तिथं तुम्ही संविधान घेऊन गेलात, तुम्हाला दाखवायचं काय होतं? तिथं संविधान दाखवून सांगून तिथं दाखवायचं काय होतं? अतिशय चुकीचं हे त्या ठिकाणी कृत्य केलेलं आहे. संविधानाचा सुद्धा त्या ठिकाणी अपमान केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू हा होता की त्यांना त्यांच्या फॅन्समध्ये, फॉलोअर्समध्ये काही चुकीच्या कमेंट्स हा मराठा समाजाचे लोकं करताय. त्या ताईला मला हे सांगायचं आहे की ताई, आम्ही सुद्धा सोशल मीडिया वापरतो, आम्हाला सुद्धा हजारो लाखोने फॉलोअर्स आहेत आणि आम्हाला सुद्धा अशा कधीच चुकीच्या कमेंट येत नाही. आणि चुकीच्या कमेंट जर तुला आले असतील तर त्याला सायबर सेल, IT sale इथे कायद्याने स्थापन केलेला आहे. Manoj Jarange patil काय कुठल्या सायबर सेलचे किंवा IT सेलचे अध्यक्ष नाही, जे की तू त्यांना तिथं जा विचारण्यासाठी गेली.
यानंतर मराठा समाजाच्या महिलांनी मंत्री atul save यांची भेट घेतली आणि झाल्या प्रकाराचा निषेध व्यक्त केला आणि भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी देखील केली.
आणि पेशंट असताना ह्या बाईंची बोलण्याची पद्धत अरेरावीची होती. डायरेक्ट तिथं त्यांनी हल्लाबोल केल्यासारखंच झालं आणि हे अत्यंत चुकीचं पद्धत आहे. आणि ते संविधान घेऊन आल्या. मला काय म्हणायचं, ओ ताई तुम्ही ज्या कोणी असेल मी तुम्हाला ओळखत नाही, ज्यावेळेस आमच्या आई बहिणींवर लाठी हल्ला झाला, त्यांचे डोके फोडले गेली, तेव्हा तुमचं संविधान कुठं होतं ताई? तुम्ही तर कुठे दिसल्याच नाही, कुठल्या बिळात होता तेही आम्हाला माहिती नाही. मग आता आम्ही जेव्हा त्यांचे जे शिरीष बोराळकर साहेब आणि atul save साहेब यांना जेव्हा भेटलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की पक्ष तिच्यावर कार्यवाही करेल. तर माझं काय म्हणणं आहे, पक्षाने मराठा समाजाला आता गृहीत धरणं सोडावं, अन्यथा पक्ष म्हणून आम्ही मराठा समाज त्यांना गृहीत धरायला लागू. आम्ही पण त्यांना निवडणुकीच्या काळात गृहीत धरू. पक्षाने त्या बाईवर योग्य ती कारवाई केली पाहिजे आणि त्या बाईने माफीसुद्धा मागितली पाहिजे.
दरम्यान आमच्या पक्षानं शिस्तभंगाच्या कारवाईची नोटीस त्या भाजपा महिला पदाधिकाऱ्यांना बजावली आहे. त्यांच्याकडून जर शिस्तभंग झाला असेल तर निश्चित त्या महिला कार्यकर्त्यांवर कारवाई होईल अशी माहिती मंत्री atul सावेंनी दिली.
काल जरांगे पाटील साहेबांना आमच्या काही भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी भेटल्या होत्या आणि त्यांनी महिलांबद्दल जे अपशब्द फेसबुक आणि ट्विटरवर याच्यावर वापरले जातात त्याच्याबद्दल त्यांनी विनंती केली की हे तुमचे फॉलोअर्स आहेत, तुम्हाला मानणारा वर्ग आहे, तर त्यांना कृपया आपण समजून सांगावं की महिलांच्याबद्दल असे कुठलेही अपशब्द वापरू नये. म्हणून त्यांची काल भेट झाली. आज काही समाजातल्या महिला आल्या होत्या, त्यांचं म्हणणं होतं की असं हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना बोलणं काही बरोबर नव्हतं. ऑलरेडी आमच्या पक्षाने शिस्तभंगाची जी कारवाई असते त्याची नोटीस त्यांना दिलेली आहे अध्यक्ष साहेबांनी, आणि नक्कीच शिस्तभंग झाले असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल.
महिलांना आक्षेपार्ह कमेंट येणं हे वाईटच, पण सायबर सेलकडे जाण्याऐवजी उपचार सुरू असणाऱ्या जरांगेंना भेटून जाब विचारणाऱ्या महिलांविरोधात मराठा समाजाच्या महिला आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, Lokmat.com.